काय नाव आहे तुमचं म्हणलं?
सुनील भालेराव.
बरोबर. या भागात आता अ, निवडणूक आहे, तुमच्या या खेड आळंदी मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
दिलीप मोहिते.
त्यांनी शरद पवार यांना सोडलं, त्यामुळे लोक नाराज आहे असं कळतंय.
नाही नाही, नाराज असले तरी कामाची माणसं आहेत ते आमची.
पश्चिम भागामध्ये रस्ते नाही असं समजलं जातंय.
नाही नाही, आता तुम्ही जे आहे त्या रस्त्यावर उभे आहेत, त्याचा काय विषय? जो केला आहे ते दिलीप अण्णांनीच केलेला आहे.
काय काय विकास कामं केली त्यांनी या भागामध्ये?
बँकेची कामं आहेत, पाण्याचं केलं आहे, रस्त्याचे केलेले आहेत, दळणवळण क्लिअर आहे, कॉलेज आहे.
दुसरे कोणी आमदार असते त्यांनी पण केली असते नाही कामं?
नाही होणार, नाही होणार.
नाही, अहो, पंधरा वर्ष भेटलेत त्यांना.
नाही, पंधरा वर्ष भेटलं तरी विकासाचा मुद्दा त्यांच्याकडेच येते. विकासाच्या बाबतीत चॅलेंज नाही त्यांच्या बाबतीत कोणाला, अजिबात नाही.
नाही.
आता आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती देऊन बघितल्यात बाकीच्यांना ना, पण त्या आज काय विकास नाही आला काय कुठं.
अतुल देशमुख यांचं काम कसं आहे या भागात?
नाही, काय नाही.
बाबाजी काळे यांचं कसं आहे?
अं, नाही, इकडं नाही काय.
नाही, या भागात फक्त अण्णाची हवा आहे असं म्हणा.
नाही. अण्णाचीच हवा आहे, अण्णाचीच.
मला सांगा, आता हे पंधरा वर्षामध्ये ही जी विकास कामं केली, रस्ते असतील, पाणी असेल तुम्ही म्हणताय, परंतु काही ठिकाणी आता रस्त्याला खड्डे पडलेत किंवा असं खूप काही आहे की लोक सांगतात की विकास कामं झालेत परंतु ते परिपूर्ण नाही येत वगैरे, काय सांगाल?
रस्ता माणसांना खड्डे पडतात ते त्याचा काय थोडं दळणवळण साधन जास्त वाढल्यावर रस्त्याला थोडे खड्डे पडतातच ना. आणि त्यांनी आता पण ते काम करून घेतल्यात ना. आता पण समजा त्यांचे जे पी डब्ल्यू डीची काम आहेत ती सगळी त्यांचे खड्डे बिड्डे सगळे भरून टाकले, त्यांनी ठेवले नाही कुठं काय आता.
लोकांची नाराजी का असावी मग?
लोकांची नाराजी नाही, लोकांची लोकांचा पाण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे. लोकांची नाराजी नाही, लोक त्यांच्या बाबतीत खुश आहेत.
असं कसं म्हणू शकाल तुम्ही?
साधी सोपी गोष्ट आहे ना. अण्णांच्या बाबतीत आतापर्यंत एकीला माणूस सुद्धा असं म्हणत नाही कधी, नाही तर कोणी सांगावं असं तसं चॅलेंज करून सांगावं वाटलं तर, पण अण्णांच्या बाबतीत नाराजी, कारण कामाच्या बाबतीत चॅलेंज नाही त्या माणसाला काय, प्रशासनाच्या बाबतीत एक नंबर माणूस.
त्या चर्चा कशामुळे बदलायच्या मग?
चर्चा काय, लोक फक्त चुकीचा वावडा उठवतात काय ती, पण हा पश्चिम पट्टा हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
नाही, हे तर आहे ठीक आहे, परंतु मग आता हे इतक्या निवडणुका झाल्या त्यामध्ये असं कधी समजलं नाही, परंतु आता असं समजतंय की लोकांना नवीन चेहरा पाहिजे.
नाही नाही, इकडे अजिबात लोकांनी अजून काय तशी प्रतिक्रिया दाखवलेली नाही.
नाही का?
नाही.
समजा भविष्यामध्ये अतुल देशमुख आणि अं, मोहिते जर अशी लढत झाली तर काय होईल मग?
नाही, अण्णाच येतील.
येतील?
हा, एकशे एक टक्का.
कशामुळे असं म्हणताय तुम्ही?
कारण विकासाला त्यापेक्षा चॅलेंजेस नाही ना. कारण विकास हा अण्णांचाच सगळं प्रत्येक गावामध्ये काम आहे, सगळ्या गोष्टी आहेत आतापर्यंत. कुठं काही नाहीच आहे ना आतापर्यंत कोणाचं. कोणी सांगावं समजा जे उभा राहणार आहेत ना त्यांनी म्हणावं आम्ही इकडे कामं केल्या, तिकडे कामं केल्यात, हे केलंय, पाणी पुरवठ्याचं केलंय, असं कुठं नाहीच आहे ना. त्यांना कोण नाही म्हणले होते आतापर्यंत मग.
तुमच्या तुमच्या या पश्चिम भागामध्ये टँकरमुक्त गावात
नाही, नव्याण्णव टक्के. चार दोन गावं फक्त असतील समजा अडचण.
पंधरा वर्षात ते का नाही झालं?
काय एखाद दोन गावं राहणार आहे, समाज आहे शेवटी, कुठंतरी थोडा उणीव बसणार आहे. पाणी टंचाई आता महाराष्ट्रात होती तर इथं काय.